School Hupari तसेच राजमुद्रा करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी. तसं तर मला पहिला वाटलं नव्हतं की इतके मार्क्स पडतील, म्हणजे अनपेक्षित पण नाही आणि अपेक्षित पण गुण आहेत हे. वर्षभर तसा अभ्यास खूप केला आहे, म्हणजे सकाळी क्लासला जायचं, पुन्हा स्कूल टाईम, नंतर क्लास. म्हणजे आता अभ्यासाचं टाईम मॅनेजमेंट पण आमच्या शिक्षकांनी करायला शिकवलेलं, त्याप्रमाणे अभ्यास करत गेलो. सर, आता अभ्यासाची टेक्निक तुम्हाला सांगायची काही गरज नाही, इथेच सगळेच आता इथे टॉपर जमलेले आहेत. खरं अभ्यासाबरोबरच मी म्हणजे इथे सेंटरवर पण येत होते रेग्युलर. दीदींनी तसंच बहिणजींनी पण मेडिटेशन पण करायला सांगितलेलं, त्याचा तर खूप फायदा झाला आहे. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन तर खूप होत होतं आणि करायला पण मेडिटेशन खूप हेल्पफुल ठरतं. म्हणजे जिथं सायन्स थांबतं तिथं अध्यात्म चालू होतं असं म्हणतात, ते खरंच आहे. जर आपण ईश्वराच्या सान्निध्यात राहिलो, जर त्याच्या आठवणीत राहिलो तर आपण खरंच आपल्या राईट ट्रॅकवर राहतो, आपण लाईफमध्ये डिस्ट्रॅक्ट होत नाही. तसंच माझ्या शिक्षकांचं मार्गदर्शन तर मला मिळतच गेलं. इथे जमलेल्या बहिणजी तसंच दीदींनी पण खूप मार्गदर्शन केलं आहे. मला आता खूप भारी वाटते की इतके मार्क्स मिळाले. तसेच इथे जमलेल्या सर्व 2023-24च्या SSC तसेच HSC exam बोर्डमध्ये ज्यांना चांगले मार्क मिळाले, इथे जमलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन, तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.